आणि झाले 3 वर्षे आम्ही याच्यासाठी झटतो. आता पाटलांनी किती परिश्रम घेतला हे आम्हाला माहीत. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ह्या वेळेस आरक्षण द्या. फक्त एवढीच विनंती करतो, याच्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण मागणार नाही आणि मुंबई पण सोडणार नाही.
काय सांगाल तुम्ही? हुबेहूब मनोज जरांगे सारखे दिसताय. मराठा आरक्षण कितपत होईल, नाही होईल, काय वाटतं तुम्हाला?
मी पहिल्यांदा सगळ्या समाजाला जय जिजाऊ जय शिवराय घालतो. मी घनसावंगी तालुक्यातून शिंदे वडगावचा सुरेश भोतेकर आहे. मी जवळपास 2012 पासून पाटलासोबत आहे आणि झाले 3 वर्षे आम्ही याच्यासाठी झटतो. आता पाटलांनी किती परिश्रम घेतला हे आम्हाला माहीत आणि आम्हाला आमच्यापेक्षा ह्या समाजाला पूर्ण माहीत. तर ह्या 2 वर्षात कमीत कमी किती किती जणांचे किती किती रुपये खर्च झाले, कोणाला रुपये न मागता. तर आमची एकच विनंती, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ह्या वेळेस आरक्षण द्या. फक्त एवढीच विनंती करतो, याच्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण मागणार नाही आणि मुंबई पण सोडणार नाही. आता तरी तुम्ही आमच्या म्हणजे काय खेळी करून आमच्या पार्किंगमध्ये वाहनं घातलेत, याच्यानंतर आम्ही डायरेक्ट रोडला वाहनं काढणार, एवढीच विनंती करतो. आणि लवकर आमच्या पाटलाला उपोषणला बसायच्या आधी लवकर निर्णय घ्यावा, एवढीच विनंती करतो.
पण कुठेतरी कुणबी नेत्यांकडून वगैरे त्या गोष्टीचा विरोध होता की आरक्षण हे नाही म्हणून.
आता कुणबी नेते का बोलतेत, काऊन बोलतेत, कुणबी समाजालाही माहिती आहे की आमचा कुणबी मराठा ह्यो मराठा समाज एकच आहे. पण आता हे कुणबी मराठाचे नेते का बोलतेत हे सगळ्या समाजाला माहिती आहे ना. आज तुम्हाला आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आम्ही बोलावं याचे काही महत्त्व नाही. आणि याला कोण या समाजाला या नेत्याला कोण सांगतं हे पण सगळ्या समाजाला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणाला सध्या न काही बोलता, खालीवर टॉर्चर न करता, आम्ही फक्त आमची एकच मागणी, आमच्या दादाला उपोषणाला बसायच्या आधी फक्त आरक्षण द्यावं, आमची एवढीच विनंती करून, ते बी कुणबीमधून आणि ओबीसीमधून.
बरं, काय सांगाल, म्हणजे तुम्ही हुबेहूब मनोज जरांगे दादांसारखा लुक केलेला आहे, लोकांकडून काय प्रतिक्रिया आता कशावर?
लोकांकडून भरपूर म्हणजे प्रतिक्रिया भेटतात, प्रेम भेटतं, इज्जत भेटते, पण त्याला वागावं बी लागतं. तसं समाजासाठी प्रेमाने वागावं लागतं, निष्कलंकित राहावं लागतं. दादाचं हेच म्हणणं आहे. हा दादा निष्कलंकित आहे म्हणून पूर्ण मॉब दादासोबत आहे. नाही तर असे मग आमचे मराठीचे बेने मराठीचे नेते तर लय होऊन गेले, पण यायला तरी बी अजून अक्कल नाही आली. आता तर यायला पण हात जोडून विनंती करतो, तुम्ही धोरणात या, नुसता पाठिंबा दर्शवू नका, तुम्ही मतल्यात मांडा, देवेंद्र फडणवीस साहेबाला हात जोडून निवेदन द्या आणि मराठा समाजाला आरक्षण द्या, बस एवढीच विनंती करतो.
मुंबईला या.
गुणरत्न सदावर्तेंबद्दल काय बोलाल? ते म्हणतात की जे मराठा लोक जे आरक्षण मागत आहे ते असंविधानिक आहे, संविधानात त्याला मान्यता नाही.
त्याच्याबद्दल काय बोलायचं आहे?
आता आज
आता पैसे घेऊन तर सर्वच बोलतात. जेव्हा दादा मुंबईत नसले तेव्हा ते बोलतात, आता कुठे, आता का बोलत नाही?
आता बोला, आता बोला मग.
आता बोला ना.
कालपर्यंत शासनाला वाटत होतं की हा मोर्चा जास्तीत जास्त 50,000च्या खालीच राहील. तुम्ही बघू शकता हा मोर्चा किती असेल. हा मोर्चा केवळ गरजवंताचा आहे. सर्व विचार करून येते.
तुम्ही कालपासून इथे ठिय्या ठोकलेला आहे, काय सोयीसुविधा झाल्या नाही झाल्या? कारण की बरेच
काहीही सोय सुविधा झालेली नाही.
आम्हाला सोयीची काही सोय
पाणी देखील मिळालं नाही.
8-10 किलोमीटर तिकडे एकांत नाही.
पिण्याचे पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही इथे.
तरी आमची काही तक्रार नाहीये.
आणि आम्हाला मनोजदादाचा भरोसा आहे की
आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा नाही की ते आमची सोय करील म्हणून. फक्त आमचा जो हक्क आहे तो आम्हाला द्यावा, आमची इतकीच अपेक्षा आहे.
वर
पिण्याच्या पाण्याची सुविधा सुद्धा केली नाही इथं, शौचालयाची सुविधा नाही. आमच्या मराठा बांधवाकडून इथं गाड्या ज्या आल्या त्यांच्याकडून 2,500-2,500 रुपये फाईन फाडला जातोय. तरी आम्हाला फाडला तरी काय काय म्हणजे अडचण नाही त्याची. आम्ही न भेणारे मराठे आहेत. दादानी शब्द दिला, तुम्ही लाखोच्या संख्येनं करोडो संख्येनं मुंबईला या, आम्ही त्या संख्येनं इथं आलात. आम्हाला पाणी भेटलं नाही तरी चिंता नाही, खायला भेटलं तरी चिंता नाही. आम्ही इथं रात्री चिखलामध्ये बसलो होतात. शासनानं काल खडीचे टिंपर काल आणून टाकलेत. चिखलाची बी आम्ही परवा केली नाही. तसे कोणी हटणार नाहीत, नाही तर कोणी जाणार नाहीत. दादा जसं सांगत नाही तोपर्यंत जाणार नाहीत.
म्हणजे आरक्षण भेटल्याशिवाय तुम्ही इथनं हटणार नाही असं?
दादाचा शब्द आम्हाला सर्वोपरी. दादा जे बी सांगतील त्याचे अनुकरण आम्ही करणार.
नक्कीच मराठा बांधवांचा हा एल्गार तुम्ही पाहू शकता. त्यांची कुठेतरी एक जिद्द आहे, कुठेतरी ही मागणी आहे की आरक्षण भेटलाच पाहिजे, आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही असं ते ठाऊकपणे.